ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात सतेज पाटलांच्या उपस्थितीत इंडिया आघाडीची निदर्शने. कोल्हापुरात जनसुरक्षा कायदेविरोधात इंडिया आघाडीच्या वतीनं बुधवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने झाली. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनाचा भाग म्हणून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं.
आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखालील मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. यावेळी आघाडीने जनसुरक्षा कायदा लोकशाही विरोधी असून तो जनतेच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याचा आरोप केला. मोर्चादरम्यान घोषणाबाजीसह आघाडीचे पदाधिकारी एकत्र जमले आणि कायदा तात्काळ मागे घेण्याची मागणी केली. निवेदनाचे शिष्टमंडळ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना भेटून आघाडीची भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी राज्य सरकारवर तीव्र टीका करत विरोधकांच्या आवाजाला दाबण्यासाठी हा कायदा आणला जात असल्याचा आरोप केला. संपूर्ण जिल्ह्यात याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत असून इंडिया आघाडीने पुढील काळात लढा अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.